तर कोण पुढे आहेत आपण बघूया. ठीक आहे, क्रीडा प्रतिज्ञेसाठी आपण सर्वांनी तयार राहायचं.
सर, सर, एक मिनिट हं. एक मिनिट.
हा, माझ्या मागे म्हणायचं. एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार?
थांबा. सर, अंगटेकर सर, एक मिनिट.
एक साथ क्रीडा प्रतिज्ञा के लिए तयार? आम्ही सर्व खेळाडू अशी प्रतिज्ञा घेतो की या क्रीडा महोत्सवात आम्ही सचोटीने भाग घेऊ. क्रीडा महोत्सवात उत्साहाने भाग घेऊन उत्तम खेळाचे एकनिष्ठेने प्रदर्शन करून क्रीडा महोत्सवातील सर्व नियमांचे पालन करू. खेळताना पंचाने दिलेला निर्णय फुलारी वृत्तीने अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू. आमची शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा, राज्य व देशाची मान उंचावू. जय हिंद. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
प्रत्येक टीमच्या टीम व्यवस्थापकांनी वरती यायचं स्टेजवरती. एक टीम व्यवस्थापक माझाचे माझा एक मिनिट.
ए ए बा ए ए ए एक जण आहे.
कुंभारवाडी, कुंभारवाडीचे कोण आले? या बरं. माळुंगे, कुशिरे, कुशिरे. हा, त्यानंतर महाडिकवाडी, महाडिकवाडी कन्या आणि कुमार. ठीक आहे.
आणखी एक महत्वाची सूचना आहे बघा. सर्व विद्यार्थी, आरोग्य विभागाकडून कालही सूचना आलेली आहे. लहान गटातील छोटी छोटी मुलं आहेत जे बाहेरचे खाद्यपदार्थ उघड्यावरचे आहेत आणि आईस्क्रीम, काल बरंच खाद्यपदार्थ खरेदी केले आणि ते कागद वगैरे इकडे तिकडे होतात आणि तुमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल. ऊन जास्त आहे, खोकला, सर्दी, घशात खवखव, ताप अशा पद्धतीचे आजार होऊ शकतात. त्यामुळं बाहेर किती जण जरी फेरीवाले आले, उघड्यावरचं काहीही घेऊ नका.
जरी अननस असले तर ते कापून मग ते हाताला ते धूळ वगैरे जात असते. त्याचबरोबर आईस्क्रीम हे काही घेऊ नका. आपापल्या डब्यातल्या खाऊ घ्या. परत ते कुरकुरे वगैरे रॅपर सांगताना इकडे तिकडे ते गवतात वगैरे पडतात, तर ते अजिबात करू नका. स्वच्छतेला महत्व देऊया आपण. काल आपल्या
चांगला चेष्टा
क्रीडा स्पर्धेवेळी आदरणीय मानकर साहेब, पाटील साहेब आणि सालेकर साहेबांनी भेट दिली.
असं धर की मर्दा,
आज संदीप यादव साहेब येण्याची शक्यता आहे.
जरासं असं फिरवायचं समोर धर, असं
आपण स्वयंशिस्त पाळूया सर्व खेळाडूंनी आणि पंचांचा निर्णय अखेरचा आणि आनंद मिळवण्यासाठी आपण खेळूया आणि पुढे जाणाऱ्या गटाला आपण आपल्या केंद्रामार्फत शुभेच्छा आणि अभिनंदन करण्याचे खिलाडूवृत्ती आपण नेहमीच दाखवूया.
जा पुढं. धरताना मी मध्ये धरायचं बरोबर.
तुमचा खेळ या ठिकाणी तुम्ही दाखवा. यानंतर झालं का?
झालं की पहिला सामना कुठला आहे बघा. मारणार अजून आले नाही का?
बंके सर, बंके सर, आज दोनच.
कुठं आहे?
सूचना समजली का? बाहेरचे खाद्यपदार्थ अजिबात खाऊ नका. ज्यांना समजले तरी हात वर करा. हा, अजिबात एकही जण दिसता कामा नये. इथं सीसीटीव्ही चालू आहे आणि युट्यूब लाईव्ह सुद्धा चालू आहे, त्यामुळं सर्वांनी दक्षता घेऊया. हात खाली करा. आणि तुम्हाला काय अडचण आली तर त्या त्या शिक्षकांना तुम्ही भेटा तुमच्या तुमच्या, किंवा जवळ कोण असतील तर त्यांना तुमची अडचण सांगितली तरी काय हरकत नाही. धन्यवाद.
संध्याकाळी एका एका लहान टीमाला संध्याकाळपर्यंत थांबायला लागतं.
तसं नाही, हे दिसतंय आता इकडे.
या लहान शाळा आहे आता कुंभारवाडी, त्यांना सगळं झाल्याशिवाय जाता येत नाही. ती मुलं घेतल्या की त्यांची ती जाते.
आज जागतिक पुरुष दिन आहे आणि आपणच आपल्याला शुभेच्छा देऊया, काय हरकत नाही.
जे बेस्ट आहे ते घ्यायला पाहिजे. बेस्ट आहे की नाही सगळे?
महिला दिनाला आपण भरपूर जयघोष करतो, परंतु पुरुष दिनाला आपल्याला शुभेच्छा दिल्या जात नाहीत.
तर आणि काय बेस्ट आहे
आपणच आपली पाठ थोपटूया. पुरुष दिनाच्या सर्व पुरुष शिक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यांनी द्यायला पाहिजे.
महिला दिनाला भरपूर ऑफर येतात. आजच्या दिवशी किमान एका बनियनवर एक बनियन फ्री अशी काहीतरी ऑफर यावी. हा मनोरंजन.
पुढे बघा
हा, आज जागतिक पुरुष दिन आहे आणि स्त्री पुरुष समानतेच्या गोष्टी करत असताना आपण सर्व खांद्याला खांदे लावून कार्यरत असतो.
सरांच्या
या ठिकाणी ऊन जास्त झालेलं आहे, विनोदाचा भाग सोडून देऊया.
माझ्याकडून पण झालं की
लहान गट, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक पाठीमागच्या बागेत बाजूला. लहान गटाला गोळाफेक नाही आहे. रनिंग आहे ते संध्याकाळच्या वेळी 1-3च्या पुढे आपण समोरच्या अजून
अगोदर ते घ्यायचं. आता गर्दी कमी आहे, आता कमी आहे तर गर्दी कमी आहे पण घेऊया.
बर थोडं तांत्रिक कारणास्तव बदल. लहान गटासाठी जे धावणे आहेत त्या धावणे स्पर्धा आपल्या समोरच्या बाजूला घ्यायचे आणि लागलीच घ्यायचे. हो बरोबर.
सामने
अमरापूरकर सर आणि सावंत सर कालच्या मोठ्या गटाच्या वैयक्तिक स्पर्धेसाठी त्यांनी अत्यंत नियोजनपूर्वक आणि पटपट या स्पर्धा संपवून छान पद्धतीने नियोजन केलेलं. धन्यवाद गोसावी सर हे सुद्धा आहेत. तर सर्वांचं सहकार्य लाभलं तर आपल्याला पटकन हे आवरता येईल आणि संध्याकाळची वेळ होण्याच्या अगोदर आपण आपापल्या घरी पोहोचू, ही आपण दक्षता घेऊया.
लहान गट आणणार आहेत का
हा सामना कबड्डी खो खो ज्या पद्धतीने सामने जाहीर केलेले आहेत त्या पद्धतीने आपल्याला आजच्या दिवसासाठी पंच म्हणून आदरणीय वंटे सर काल सुद्धा दिवसभर अगदी चांगल्या पद्धतीने त्यांनी पंचगिरी केलेली आहे आणि आडनाईक सर आजच्या दिवशी आलेले आहेत, त्यांचे खूप खूप स्वागत करूया जोरदार टाळ्या वाजवून. पुन्हा एकदा PMC केंद्र शाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुण्याच्या वतीनं केंद्रातील सर्व शाळातील आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी यांचे सहर्ष स्वागत. एक शाळा यायची राहिल्या म्हणून माझं नाव ते थांबलो. हा 50 मीटर 100 मीटर लहान गट त्या गांडूळ खताच्या तिथं जर चला लहान गट.
हा, मग ते सगळं होते, लहान शाळा जायला बी बरं पडतं. आणि ती मुलं कसं दिवसभर मग कंटाळतात. काल सर सगळी जायला पाहिजे. हा, एक मिनिट, विस्कळीतपणा करू नका, 2 मिनिटं खाली बसा सगळे, बसा खाली. हा, लहान गटातील मुले चला, 100 मीटर 50 आणि 100ची मुले चला तिथं. 50 गेलाय, 100 गेलाय, त्या मुलांच्या पेक्षा चला. प्रत्येक शाळेची चला तिथं, प्रत्येक शाळेची चला. 50 100 मुले. आता मुली चला, दुसरे बस तिथंच तिथंच उभा राहा. मुलींचा चमू इकडे उभा राहा. चला, त्या मुली दोन गेले बघा, चल पुढे चला. 50 100 200 मुली चला, प्रत्येक शाळेतील चला, प्रत्येक शाळेतील 50 100 200च्या मुली चला आणि मुले चला तिकडे. आता पहिल्यांदा आपण तेच इव्हेंट घेणार आहोत, धावणे. नंतर पाठीमागे वैयक्तिक तुमचा, हीच मुलं पाठीमागे लांब उडी आणि उंच उडी झाली की सर्व लहान शाळा जायला रिकाम्या, त्यामुळे त्यांचा इथे इव्हेंट नसेल तर बघू शकतात ते.
पण काय होतं, कालच्यासारखा अस्ताव्यस्तपणा होत नाही, जेणेकरून आता काल दोन स्पर्धक स्पर्धेपासून मुकले, त्यांना नंतर एंट्री नाही त्यात झाली, असं व्हायला नको. आता पहिल्यांदा आपण काय करूया, सकाळी टायमिंग आहे, वाहनेही कमी आहेत आणि ऊन जास्त नाही आहे, त्यामुळं रनिंगचे धावणे हा प्रकार सर्वात प्रथम घेतोय. हा आले माझा आले,
आजचा दुसरा दिवस, दिनांक 19 नोव्हेंबर 2025, लहान गट वैयक्तिक स्पर्धा आणि मोठा गट सांघिक स्पर्धा आज या PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळच्या प्रशालेमध्ये, प्रशालेच्या मैदानात अत्यंत उत्साही वातावरणात सुरू आहेत.
माझना टीम आलेली आहे. कालच्या पद्धतीनं काल खूप सुंदर क्रीडा प्रकारामध्ये सर्व क्रीडा प्रकारामध्ये सर्वांनी मोठं योगदान देऊन अगदी छान पद्धतीनं सर्व स्पर्धा पार पाडण्यासाठी यशस्वीरित्या प्रयत्न केले.
क्रीडा प्रतिज्ञा आदरणीय अंगठेकर सर यांनी सांगितलेली आहे. आज दिवसभर लहान गट वैयक्तिक स्पर्धा आणि मोठा गट सांघिक स्पर्धा आहेत.
त्याच पद्धतीनं आजही सर्वांनी या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडूया. तर माजनाळ चमू दाखल झालेले आहे, पूर्ण शाळा झालेली आहे.
कबड्डी, खो खो मुले मुली आहेत.
माजनाळ पूर्ण टीमच शाळा झाल्या. मुख्याध्यापक कुठे आहेत?
नमस्कार, अभिनंदन.
नमस्ते नमस्ते.
माझं नाव काल घेतलं युट्यूबवर बघितलं, एक पाऊल पुढे कामत सरांची आठवण काढली सा.
महेश सर आणि अमरापूरकर सर, चला की त्या पद्धतीनं तिथे मुलं आहेत सगळे. अमरापूरकर सर कुठे आहेत? कुंभार सर चला तिथं ते घेऊया आधी रनिंग. आता.